लक्ष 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 लक्ष.
सार्वजनिक ग्रंथालयाच्या माध्यमातून वाचन चळवळीला बळ, अशोक गाडेकर. राज्यातील वाचन संस्कृतीला बळकटी देण्यासाठी सार्वजनिक ग्रंथालयाची भूमिका महत्त्वाची असून ग्रंथाचे डिजिटायझेशन, ग्रंथ संजीवनी प्रणाली, अनुदान, संगणक, फर्निचर आदी माध्यमातून विकासाला चालना दिली जात आहे, असे प्रतिपादन ग्रंथालय संचालक अशोक गाडेकर यांनी केले. राजा राम मोहन रॉय ग्रंथालय प्रतिष्ठान कोलकाताच्या अर्थसहाय्याने नाशिकमध्ये दोन दिवसीय विभागीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं असून उद्घाटन डॉक्टर जी व्ही गर्जे यांच्या हस्ते झाले. व्यासपीठावर विविध मान्यवर उपस्थित होते. गाडेकर यांनी सांगितलं की राज्यात पंधरा हजारहून अधिक सार्वजनिक ग्रंथालय असून त्याच्याद्वारे वाचन संस्कृती वृद्धिंगत होत आहे. ग्रंथालये वाचनाभिमुख होण्यासाठी वाचन संकल्प महाराष्ट्राचा उपक्रम राबवण्यात येत आहे. सध्या एकतीस हजार ग्रंथ डिजिटायझेशनद्वारे विभागीय व जिल्हा स्तरावर उपलब्ध आहेत. लवकरच ब क ड वर्ग ग्रंथालयांनाही ही सुविधा दिली जाणार आहे. या कार्यशाळेत पंचवीस वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांचा सत्कार, माहिती पुस्तिकेचं प्रकाशन तसेच विविध विषयांवर तज्ज्ञांचे मार्गदर्शन होणार आहे. कार्यशाळेचा समारोप शुक्रवारी सोळा मे रोजी प्रमाणपत्र वितरणाने होणार आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.